तर आईने आताच मला चहा आणून दिलेला आणि चहामध्ये थोडंसं बिस्किट खाल्लं आहे. आता गोळी खाऊन घेते आहे घरात ती.
तर आता चाललं आहे गौरांशला घेऊन स्कूलला. आणि जी माझी लाडकी बहीण जी योजना आहे ना मुख्यमंत्र्यांची, ती काय आम्हाला भेटणार नाही, कारण घरात फोर व्हीलर असली ना मग त्यांना नाही भेटत. गौरांश
वाकडी रेषा उलटी काढली.
वाकडी रेषा नाही बोलत त्याला गौरांश, तिरपी रेषा माहिती आहे ना, चिठी शिकवलंय ना.
हा, तिरपी रेषा.
हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आता छान सुंदर सकाळ झालेली आहे, आंघोळ झालेली आहे, सगळं देवपूजा वगैरे झालेली आहे. थोडीशी भांडी होती ती घासून झाली. आता वाजले 10 वाजून 5 मिनटं. गौरांशसुद्धा उठलाय आणि माझी मेथीची भाजी करून झाले. कपडे धुवायचे फक्त, जरा बेडशीट वगैरे बदलते कारण काल खूप गरम होत होता, दोघं जण अक्षरशः भिजलेले घामामध्ये. तर आता गौरांशला मी नाश्ता देते, दूध आणि भाकरी. आज 12:30चे स्कूल आहे, त्याला दूध आणि भाकरी त्याला नाश्त्याला. आणि इकडं भाजी पण झालेली आहे मेथीची. आता कपडे धुवायचे. आंघोळ झाले ना, देवपूजा झाली, आता दूध भाकरी खाऊन घे.
मी दूध भाकरी.
मी दूध भाकरी
मम्मा तुला छोटे छोटे छोटं.
तिथं नको खाजवू नको ते. ते कसं झालंय
मम्मा इकडे इकडे छोटे छोटे का ते छोटं वाला का जेवण.
हां, दर दर कुठं खा. तर आता चाललंय गौरांशला घेऊन स्कूलला. आणि जी माझी लाडकी बहीण जी योजना आहे ना मुख्यमंत्र्यांची, ती काय आम्हाला भेटणार नाही, कारण घरात फोर व्हीलर असली ना मग त्यांना नाही भेटत. गौरांश नख किती लागतोय तर त्यांना नाही भेटत, असं आहे. बघूया, आमचा आधार जर रेशन कार्ड आमचं दोघ तिघांचं वेगळं असतं तर मग झालं असतं. रेशन कार्ड बाबांच्या नावाचं आहे, मग ते फोर व्हीलर आईंच्या नावाची, मग ते त्यातच येतं, म्हणून मग ते मग ते मग ते मग ते मग ते आम्हाला नाही भेटणार. बघू जर रेशन कार्डचं झालं 15 जुलैपर्यंत आहे तर असं बोलल्यात बाई, झालं तर भेटणार, नाही तर मग नाही. चला स्कूलला सोडून येतोय गौरांशला आणि मग तिथून आल्यावर जायचं क्लासला. आली काय सिद्धी?
आणि ना मला एक सांगायचं होतं की 1 जूनला आईचा बड्डे आम्ही साजरा केलेला, पण 1 जूनला नव्हता तिचा बड्डे. का साजरा केलेला मी, मला जन्मतारीख माहिती नव्हती. आणि सगळ्यांचं म्हणजे 1 तारखेला केक कट करतात, मग तिला पण वाटत असेल की माझा पण केक म्हणजे कापावा मी पण. त्या दिवशी 1 जूनला ती किती म्हणजे मस्त वाटलेलं, तिला आनंद झालेला, तर त्यासाठी मग 1 जूनला कापलेला. आणि मग नंतर बघितलं त्या तिच्या कार्डवर, तेव्हा समजलं की 1 जुलैला बड्डे असतो, तर आज 1 जुलै, तर आज तिचा बड्डे आहे. तर आईला खूप साऱ्या शुभेच्छा एक बड्डेच्या. आणि आज तिला 50 वर्ष पूर्ण होतील. जायचा विचार होता पण जायला टाईमच नाही. आणि हे सुद्धा 3:30 वाजता येतील. आल्यावरच गेलो असतो, पण मला क्लासला जायचं आहे आणि ते येणार मी 5 वाजता, त्याच्यामुळं मग <clears throat> जायला भेटणार नाही. आता कधी गेलो तर मग ते बिलेटेडवाला कापून टाकायचा केक असा. आणि आता वाजले 1:30, 1:45 वाजता मला निघायला लागेल. गौरांशला सोडून आले, तो त्याची सुटेल 2:30 वाजता, तर ताई जाणार आहे त्याला आणायला, तोपर्यंत मी क्लासला जाणार. तर असं हेच फक्त थोडंसं सांगायचं होतं. तर नाही गेलो त्यामुळं खूप जरा वाईट वाटतंय, पण गेल्या वेळेला केक कापलेला मी. तर आज मेन म्हणजे तिचा बड्डे आहे, कार्डवर तर 1 तारीख आहे म्हणून, आणि खूप छान वाटतंय. नंतर फोन करते तिला संध्याकाळी. असाच माझा विचार होता की सकाळीच करावा, पण लक्षात नाही कामाच्या ह्याच्यात. तर आता मी संध्याकाळी फोन करेन. आणि चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
आणि मला ना अचानक असं अंग दुखायला लागलंय आणि अचानक हे आज लवकर आलेत.
तुझ्या डोळ्यात अचानक लवकर.
हां, अचानक नाही, 3:30ची ड्युटी म्हणून ते घरी आले. आणि मी सुद्धा आले क्लासमधून.
कुठं काय येतं कोरी वही आहे.
क्लासमध्येच दुसरी असेल बघा, दुसरी असेल बाई, 3 दिलेल्या.
बाल काय
बालवर्ग.
बालवर्ग? तू तर सिनियरला गेलास.
मराठीत बोलतात सिनियर, मराठीत मग
बालवर्ग बोलतात सिनियरला, आणि त्याच्यापेक्षा खालच्याला
शिशु, शिशु वर्ग.
शिशु वर्ग.
तुम्ही गेलात नाही तर तुम्हाला काय समजेल.
मी गेलेलो ज्युनियर केजीला, मग सिनियर केजीला.
तर आता मी पाडवाची गाढवं येते. तर आता मी जरा पडले, असं अंग दुखायला लागलोय बेकार.
बघू पुस्तक दाखव लवकर, काय अभ्यास दिलाय तुला, अभ्यास घेऊन दे तुझा.
पप्पाच मी कुठून सूर्य उगवला, सूर्य उगवला का नाही उगवला असं बघायला लागेल मला, कारण आज पप्पा अभ्यास घेतात. खूप खूप आणि आनंदाची गोष्ट आहे.
ए आजार आहे, झोप ना ग.
नंतर आता गोळी घेते, अंग दुखायला लागले, ताप आल्यासारखं वाटतंय मला.
एक मिनिट थांब, बघू देशील की नाही मला
अभ्यास चालू आहे.
काय करायचंय?
शून्य आणि गोल.
शून्य आणि गोल.
हे बघ, उभी लाईन, आडवी लाईन, वाकडी लाईन, तिकडी लाईन.
रेषा. हा.
उभी रेषा, आडवी रेषा, वाकडी रेषा, तिकडी रेषा.
वाकडी वाकडी लाईन तिकडे ते तिरपी.
सी, सीधा सी, उलटा सी.
सीधासी नाही,
मग
गोल
अर्धा गोल आहे तो.
अर्धा गोल, उलटा अर्धा गोल, पूर्ण गोल.
गोल.
हा, बघितलं, येतं की नाही मला अभ्यास? कर बाळा, लिह.
येत आहे ना मग शिकवा त्याला.
आम्ही चाललो जिमला, टाइम झाला ना मला.
नाही झाला.
शिकवलं असं मला येतं सगळं, आता टाइम झाला जिमचा.
देवा,
चला.
मी बहिरी झाले का काय?
हा, बरोबर आहे बाळा.
घ्या थोडा अभ्यास, मी आजारी आहे ना.
उलटी काढलीस.
अभ्यास घ्या थोडासा त्याचा.
ये कुठं आहे? याचं तोंड इकडे आहे, पाय तिकडे आहे. तू उलट काढले, फोडलं पर गौरांश लिहिला तो.
येतंय ना तुला गौरांश? उलटी रेषा जरा घ्या ना मग जा 5-10 मिनिटात. 5:30 वाजता येतात तेव्हा का 5लाच जाता का तुम्ही जिमला?
ए, अशी काढायची. हा, आता ती.
एकदम अंग हात वगैरे दुखायला लागलेत माझे बेकार.
आता अर्धा गोल, आता उलटा, उलटा अर्धा गोल, आता पूर्ण गोल.
आता असं वाटतं ना मला मस्त गरमागरम चहा पाहिजे मला. थोड्या वेळानंतर जरा बघते आणि मग स्वतःच ठेवते आणि गोळी वगैरे घेते.
परत उभी रेषा बोलायचं तोंडाने, आडवी रेषा,
पप्पाचा अभ्यास.
वाकडी रेषा उलटी काढली.
वाकडी रेषा नाही बोलत त्याला गौराज, तिरपी रेषा माहितीये ना, छोटी शिकवलंय ना.
हा, तिरपी रेषा, किरपी रेषा, ती कुठली आहे दुसरी?
तिरपीच त्याला का माहिती नाही आहे का?
बघ कशी काढली ही तिरपी रेषा मध्ये पिरपी रेषा अशी काढ ना तिकडे ते बाजूला. बघ बाबा बाबा बाबा, तुझ्या अभ्यास करता करता मला एक परीक्षेला बसवशील वाटतं.
छान काढ.
ते बाजूला घे ना.
छान, मला एवढा आनंद होता ना हे अभ्यास घेतात. असं एक आठवड्यात ना तरी गेलं पाहिजे, रोज नको.
अर्धा गोल बोल,
हा बोल, बोलून ले, बोलून ले.
उलटा अर्धा गोल, हा उलटा अट्टा गोल,
चांगल्या काढ रेषा.
सगळ्या लाईनीच्या बाहेर बघ.
गौराज मार देईल, मार देईल.
आता पूर्ण गोल.
नीट काढ. बाकी काय दिलंय?
हा काढ.
सगळं एकातच देतात.
व व व
लाईन काढ, लाईन मध्ये काढा, लाईन मध्ये सांगा त्याला.
व वकिलाचा,
<laughs> व
ना
मग
वडाचा.
बोला आमचा,
वलामचा,
बोला आमचा आणि व नाही, व वडाचा आणि व आमचा.
वडा आमचा, ओलाम काय
व लांब काय?
ओलाम.
ओला
ओलाम,
<laughs>
येडा.
व लांबचा, व लांबचा.
बोलामचा, ओलामचा.
काढ आता व लांबचा.
दी
तर आईने आताच मला चहा आणून दिलेला आणि चहामध्ये थोडंसं बिस्किट खाल्लं आहे. आता गोळी खाऊन घेते आहे घरात ती. बघूया, ताप वगैरे तर नाही आहे, फक्त अंग दुखते, डोकं दुखते असं. तर आता गोळी खाऊन घेते पटकन. थोडीशी पडते.
तर आता जाऊन आले डॉक्टरकडं यांनी मी, तर त्यांनी गोळ्या दिलेल्या आहेत. आणि मला असं वाटलं की ही पावडर आहे, पण गोळी आहे. बघितली नाही अजून किती मोठी आहे ती. आता गोळी घेते. आणि एक हे झालं, ती गोळी घेतली मगाशी मी, ती एक्सपायर गोळी होती, फेब्रुवारी महिना. काय बोलायचं, ते दुखत होतं अंग त्याच्या ह्याच्यात, मला लक्षातच नाही आणि मी ती गोळी खाऊन टाकली. आता गेलेलो डॉक्टरकडे तर थोडंसं ताप आहे बोलले आणि या 2 गोळ्या दिल्यात. किती दिवस? 3 दिवस ना? 3 दिवस ना? 3 दिवस घ्यायचे आहेत. 3 दिवसाच्या गोळ्या दिल्यात. तर आता एक गोळी खाते. पाणी आणून द्या ना मला, पाणी.
आणि आजारी असले तरी ही कामं करायलाच लागतात. तर कपडे मशीनला स्पिन करून झालेले, म्हणून मग आता ते मी टाकून घेत होते. आणि आता जेवणसुद्धा आता मी बनवलेलं म्हणजे बटाट्याच्या फोडी तळलेल्या आणि दुपारची डाळ होती. तर आता मी जेवण घेते आणि गौरांशला सुद्धा एक चपाती घेतली माझ्यासोबत खायला.
आता जातो अशीच आणली. माझी नाही ती आत्याची आहे, दुसरी आहे. राहू दे, जा ठेव, जाते इकडचीच घालते. तिकडं ठेव कपाटाखाली.
हम्म? हम्म? हम्म?
याची सँडल, तुझी सँडल शोना हॉल.
ही बघ इकडे स्लीपर आहे का?
जाऊन येतो जरा मंदिरात, बरं नाही तरी थोडंसं बरं आहे.
ही नको माझी सँडल. तिकडं आहे, तिकडं माझी सँडल.
जा मग तिकडनं घालून ये, हॉलमध्ये आहे ना. आज काय दूध वगैरे काय नाही नेत, नुसतं पाया पडवा नाही येऊ. गौरांशला प्रसाद पाहिजे असते, माझा प्रसाद संपेल. हा प्रसाद म्हणजे आता आईंची चप्पल घालून जायला लागेल, माझी चप्पल आहे तिकडं. कोण बोलेल आजारी आहे तरी मंदिरात जाते. हा काय हो? कधी कधी सुटायचं? फोन ठेवा जरा, पाऊस नाही तर पटकन एक फेरी मारून येतो. आला बघ. अगं ही आत्याची आहे, आत्याची चप्पल घेऊन आलाय, सगळ्या ताईंच्या चप्पला घेऊन आलाय. राहू दे, मी आईची घालते, ही ठेव जा. डोकं टाक. टिक्के लावते बघा. चल, लागला कलर, राहू दे, ये पप्पाला लाव. इथं ये, इथं ये. तर चला, आजचा व्लॉग इथंच एंड करते. गोळ्या वगैरे खाल्लेल्या आहेत मी आणि जरा बरं वाटतंय, पण थोडासा थकवा आहे. दोन टाइम खा, किती टाइम खायचे? सकाळी दो जेवल्यावर खायचे आणि रात्री.
सकाळी नाश्ता करायचा, पोटभर खायचं, चाय पिऊ यायचा नाही, खायचं पोटभर आणि गोळ्या खायच्या.
<laughs>
हा, डॉक्टर सागर पाटील.
मग कसं वाटलं बायको आजारी पण मला एवढं छान वाटलं ना की यांनी अभ्यास घेतला बोऱ्याचा, लय छान वाटलं.
लय छान.
चला, आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत यांची बॉडी बघू नका. Bye bye. मी गोरी दिसते बघा.
फोन का कमाल आहे, फोन माझा फोन तुला दिलाय म्हणून.
फोन का कमाल नाही, जा ना आंघोळ करा, गौरांची झोपू दे.
जा.
चला, बाय बाय.